नमस्कार, मी विकास मेडगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये चर्चा करतोय. सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली. कर्जत नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असणार याची चर्चा कर्जतच्या राजकारणात, कर्जतच्या बाजारपेठेमध्ये होताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे, शिंदेच्या शिवसेनेकडून महेंद्र थोरवेंचे भाचे असले संकेत भासे हे सुद्धा आता जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. गाठीभेटी घेत आहेत. हसूया खेळूया पैठणी जिंकूया अशा प्रकारचे जो आहे कार्यक्रम आयोजित करताय. प्रत्येक विभागानुसार, वार्ड विभागानुसार किंवा वार्डावाईजनुसार ते आहे ते नियोजन करताना दिसून येत आहे. याच खेळाच्या माध्यमातून स्वतःची प्रतिमा जे आहे कर्जतकरांना दाखवण्यासाठी किंवा ज्या आपली प्रतिमा अधिकाधिक लोकांपर्यंत पोचावी याच दृष्टीने ते हे राजकीय रणनीती आखताना दिसून येत आहे. संकेत भासे हे शिंदेच्या शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्या बाजूने जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसत आहे. पण आता नगरपालिकेमध्ये शिवसेना भाजपची युती होणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण भाजपकडून सुद्धा नगराध्यक्ष पदाचे अनेक दावेदार आहेत, त्यासाठी अनेक भाजपामध्ये जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. त्यामुळे आता संकेत भासेंसाठी एवढं सोयीस्कर होईल का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जरी मामा आपला आमदार असला तरी तिकडे भाजपला जुळून घ्यावं लागेल. मग भाजपा सोडणार आहेत का? भाजपचे 4 जे आहेत ते नगरसेवक आहेत. मग संकेत भासे स्वीकृत नगरसेवक होते आणि सध्या शिंदेची शिवसेनेत एक नगरसेवक आहे. त्यामुळे अशा स्थितीमुळे संकेत भासेंना पुढचं राजकारण कसं करायचं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आता नगरसेवक होऊन गेलेले नगराध्यक्षपदासाठी मोर्चेबांधणी करताय, त्यामुळे संकेत भासेंना अजून लॉबिंग करावे लागेल. त्या दृष्टीने भाजपला जुळून घ्यावं लागेल. मग कुठं तर भाजपने होकार दिला तर त्यांचा पुढचा प्रवास जो आहे नगराध्यक्षपदासाठी सोयीस्कर होईल. मात्र संकेत भासेंना सहजासहजी नगराध्यक्षपदाचं जिंकून येतील का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शेवटी राजकारणामध्ये घराणेशाही असेल, अनेक मुद्दे स्पष्ट करतायत किंवा अजून राजकारणात त्यांना पुढे जायचं आहे, त्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यामुळे सहजासहजी इतकं त्यांना सहज मिळेल असं नाही, संघर्ष करावा लागेल. शेवटी नगराध्यक्षपद व्हायचं आहे, भाजपची जुळवणी करावी लागेल, सगळे असे प्रश्न पडलेले आहेत. त्यामुळे कर्जतचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार कोण असणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भाजपा सहजासहजी संकेत भासेंच्या नावाला होकार देईल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भाजपसुद्धा सहजासहजी आमदारांच्या भाचेला मिळवून देणार नाही हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी जरी संकेत भासे जोरदार मोर्चेबांधणी करत असली तरी मात्र नगराध्यक्षपदासाठी त्यांना संघर्ष करावा लागेल हे मात्र निश्चित. धन्यवाद.